मिरजेतील खण परिसराचे सुशोभीकरण करण्यात येणार असून याबाबत महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी मिरजेत येऊन या परिसराची पाहणी करून इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अमृत योजनेच्या माध्यमातून करोडो रुपयांचा निधी खर्च करून मिरजमधील खण परिसराचे सुशोभीकरण केले जाणार आहे. खणच्या सर्व बाजूने ट्रॅक तयार केला जाणार आहे. पाण्यात कारंजा तयार केला जाणार आहे. त्याच पद्धतीनं बोटिंग व्यवस्था सुविधा केली जाणार आहे. या परिसरामध्ये फूड स्टॉल उभे केले जाणार आहेत. याबाबत या परिसराची पाहणी आयुक्त शुभम गुप्ता यांनी केली. संजय गांधी नगर येथील झोपडपट्टी वासियांचे पुनर्वसन करण्यात आले आहे. मात्र अद्यापही 350 ही कुटुंब ही या नवीन आणि जुन्या जागेत सुद्धा राहत आहेत. याबाबत आढावा घेऊन त्या लोकांना तिथून हलवण्यात येणार आहे. तर अद्यापही 50 कुटुंबाचे पुनर्वसन झाले नाही, त्यांना अन्य जागेत पुनर्वसित केले जाणार आहे.
अमृत योजनेअंतर्गत कालीखण पुनर्वसन योजना आपली मंजूर झालेली आहे. त्यामध्ये बरेच इश्यूज होते. ते योजना काय होती नेमकं आणि तिकडे काय काय करण्याची गरज होती आणि काम का थांबलं होतं, ते सगळे विषय बघण्यासाठी आजची व्हिजिट होती. थोडे इश्यूज आहेत, संबंधित यंत्रणांना त्याप्रमाणे सूचना देण्यात आलेली आहे, पण आपण लवकरात लवकर त्या योजनेला सुरू करून पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.